बाळासाहेब तुकाराम तेलंगे या बाबांना जाऊन चार वर्ष पूर्ण होत आली, पण आजही लोक त्यांना आठवतायत. आजही त्या बापासाठी त्या लेकराचा आणि त्या त्या बा दादांचा आणि त्या ताईचा आपल्या बापासाठी जीव तुटतो गड्या. आजही ती लेकरं आपल्या बापाला आठवतात. आपल्या बापाचं नाव घेतल्यानंतर आजही त्या लेकरांच्या त्या पत्नीच्या डोळ्यामध्ये पाणी येतं गड्या. माणसं मरतात पण माणसांच्या आठवणी मात्र कायम राहतात गड्या. अरे आज त्या पूनमताई जवळ त्या बापाचं त्या दादांचं नाव घेतलं, त्या सागर दादाजवळ त्या बापाचं नाव घेतलं तर आजही या दोन्ही लेकरांच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. अरे ज्या पत्नीनं खांद्याला खांदा लावून संसार करावा ना, त्या आज शोभा काकूंच्या डोळ्याला सुद्धा पाणी येईल गड्या. त्यांचा पती त्यांचा मालक त्यांना सोडून निघून गेला गड्या. माणसं माणसं जन्माला येतात आणि एक दिवस निघून जातात गड्या. फुले फुलतात आणि सुकतात, पुढे वाहतात आणि अटतात, तशी माणसं जन्माला येतात आणि एक दिवस निघून जातात गड्या. कधीतरी त्या सागर दादांनी त्या बापाच्या फोटो जवळ जाऊन बाबा बाबा म्हणून हाक मारावी. त्या दादांनी आणि त्या पूनम ताईनं जरी बाबा बाबा म्हणून हाक मारली ना त्या बाबांना, तर आज हे स्वर्गात गेलेले बाबा आहेत ना, त्या बाबांची हाक, त्या बाबांचा आवाज नाही या दोन्ही लेकरांच्या कानावरती येणार. अहो म्हटलेली हाक नाही त्या लेकरांच्या कानावरती येणार गड्या. आज आज त्यांना आठवत असेल आपला बाप, आज आठवत असेल त्यांना आपल्या बापानं केलेला आपल्यासाठी कष्ट गड्या. बाप लेकरांसाठी सगळं काही करतो ना, तो आपला बाप असतो.